स्वागत आहे नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. तर आज येणार आहे आदर्श आणि आदर्शचे पप्पा चालले त्याला घ्यायला. संघर्ष म्हणत होता मी जातो, पण संघर्षला म्हटलं तू थांब, दुकानात बसतो संघर्ष, तर मग माझे काही कामं पण आवरायची बाकीत. तर यांची तयारी झाली, हे चाललेत आदर्शला घ्यायला.
चला येऊ मी जाऊन.
हो.
आदर्श दादाला आपण घ्यायला आलोय, पिकअप केलंय. चला आता आपण खूप ऊन आहे, निघू घराकडे.
आम्ही स्टेशनवरती मला पप्पा घ्यायला आले होते आणि मी आलेलो आहे होम टाऊन, माझ्या घरी. बस दोन मिनिटाच्या दुरीवरती घर आहे.
प्रवास कसा काय झाला ट्रेनला?
प्रवास मस्त झाला. पार्सल आ गया आपका, पार्सल आ गया,
आणा पार्सल. पार्सल आलं आम्हाला गावावरून.
पार्सल अंदर आ गया. चिमण्या दिसतं बाबा, तिकडे दिसतच नाही चिमण्या. रोडवर नुसतं वायर आणि खंबेच दिसत. पहिली बॅग टाकतो बापरे, अरे माझी गाडी दुखू राहिली.
चला आता हातपाय धुवा, फ्रेश व्हा.
हो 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 कधी आला भाई?
अरे संघर्ष व्हायची एंट्री.
अरे हेअरस्टाईल
तेरे नाम, तेरे नाम.
तो आंघोळीला गेलेला होता.
तिथून क्लीन केलं का काय?
हा.
ए, तभी मैं सोचू.
अरे तो हातपाय तर धुना, त्याने आंघोळ केली.
भारी वाटलं. कटिंग चड्डी घातली ती.
मी ट्रेन मध्ये दोन तीन टाइम हात धुतले ते.
आंघोळ केल्यावर कसे केस झाले त्याचे. तेरे नाम.
तुम्ही काय आंघोळी केल्या नाही म्हणून मीच केली.
क्यों किसी को वफा के बदले वफा वफा नहीं मिलती.
तो सोनू भाई, हा उल्लू भाई. काही मी कट करून टाकायची ती बाहेर एक मस्त जय जवान जय किसान कट मारायचं छान पैकी.
नाही नाही, आपली खिताशी वाढायची.
पेपर झाले तेव्हापासून कटिंग केली नाही संघर्षनी.
मग माझे बी केस मोठे ना.
केस किती मोठे तू केले होते ना पेपरच्या वेळेस?
माझे पण मोठे.
मी टकला गेलो होतो डिसेंबर थर्टी फर्स्ट.
हां, तरी तरी पण एवढे वाढले. टकलं केलं होतं तरी पण एवढे.
आम्ही उन्हाळ्यामध्ये मुद्दाम जास्त केस ठेवतो माहिती आहे का?
केसांना लय वाढ आहे आपल्या.
त्याच्याने ना हे हे कवच याला सेफ राहतं, हे नारळ आहे ना सेफ राहतं.
हम्म.
हे कसं मी उन्हामुळे ठेवलंय.
पण तरी मी टोपी घालून फिरायचं, कारण ना ब्लॅक कलर
मी मी व्हाईट टोपी बघितली असेल ना, पॅन्थरची व्हाईट टोपी घालून आलो होतो.
ते तिकडं
माझ्याकडे सुपरमॅनचा गमछा आहे.
मी तर घराबाहेरच निघत नाही.
घालून काढतोय सगळ्यात सेफ.
गोरा झाला ना मग घराबाहेर निघत नाही तर, है ना? तर आदर्श फ्रेश झालाय आणि आता आम्ही बसलो जेवायला. इकडे बसले संघर्ष, संघर्षचे पप्पा, दोघं भाऊ बसलेत. आणि जेवायला आज मी काय बनवलं दाखवते. तर हे बघा शेवभाजी, ही आहे कैरीची भाजी, भात, पोळी, तिघांसाठी ताट सर्व केलेत.
या आम्ही दाखवतो.
चला, कोण काय काय खाणार आहे सांगा.
आणि तुझं ताट नाही बनवलं का?
आम्ही घेते ना, तुम्ही.
मी सगळ्यात पहिले कैरीची भाजी खाऊन पाहिन.
चल,
हो हो,
कशी लागली?
एकदम मस्त.
तू काय खाल्लं?
आंबट का ती भाजी तशी असते, आंबट गोड.
शेवभाजी. शेवभाजी खाल्ली ना है ना?
पाणी सुटू राहिलं.
संघर्षने हे खाल्लं ना चपाती आणि हा याने चपाती आणि
कैरीची भाजी,
शेवभाजी
शेवभाजी. आणि तुम्ही?
मी आता काय करतो, भात शेवभाजी आणि हे खातो कैरी, है ना,
तिन्ही मिक्स करा.
मिक्स.
Mix veg, mix veg.
वेगळा टेस्ट.
अरे बाबा, मी पाणी सुटू राहिलं इकडून. लय आंबट चिंबट आहे, मस्त आहे.
छान झाली भाजी.
छान झाली शेवभाजी पण.
हम्म, जबरदस्त.
भात कसं भात लागला चांगला.
हम्म, भात आहे ना, छान लागला भात.
तर आम्ही आज कैरीची भाजी केली. तर कैरीची भाजीची रेसिपी आवड निवड किचन या चॅनलवरती अपलोड करत आहे, नक्की पहा. आणि तर हे बघा, अशा पद्धतीची झालेली आहे कैरीची भाजी,
का?
लय पाणी सुटलं तोंडाला.
खूपच छान होते, तिखट, आंबट, गोड.
आणि हा ही रेसिपीसाठी छोट्या वाटीत काढली होती आम्ही, नाही तर.
एकच नंबर. बघून होय, लय मोठी केली हे.
<laughs> नाही नाही, इकडच्या पातेल्यात केलेली.
हा
उन्हाची खूप छान लागते पण भाजी.
काय सांगायचं?
कैरीची भाजी आणि गुळ आंबा एकच नंबर.
काय आता बाकीचं नंतर सांगू, मम्मीला जेवू द्या असं बंद करा.
तर संघर्षला संघर्षला विशेष करून आवडते कैरीची भाजी आणि गुळ आंबा.
आणि गुळ आंबा खूप.
तर गुळ आंबा बनवायचा राहिलेला आहे, ती पण रेसिपी येईलच.
हे आता कसं रेसिपीसाठी केलं.
आज बनवली कैरीची भाजी. खरं तर मला वरण भात करायचा होता, पण मग वरण भात कॅन्सल केला. म्हटलं की वरण भातसोबत छान लागते कैरीची भाजी. आणि कोणत्याही भाजी असो काही असो, थोडीशी तोंडी लावायला केली ना तर छान लागते. तुम्ही नक्की करून पहा, खूपच छान लागते. चला आता आम्ही जेवण करतो. जेवण केल्यावर तुम्हाला आम्ही दाखवणार आहे आईने माझ्यासाठी काय पाठवलंय, होय की नाही?
येस.
पार्सल
<laughs> पार्सल पाठवलं.
पेटी पॅक.
आणि परत आदर्शचे ट्रेनचा सफर कसा झाला, त्याचे ट्रेनमधले किस्से पण ऐकू आपण.
सफर
दोन किस्से घडले असं, दोन दोन मी सांगतो थोड्या वेळाने.
हां,
पप्पा सईची कॉपी दोन.
दोन.
हा, सब सब दोन सब.
दोन.
मैं सब खा डालूंगा.
चला तर आता जेवण करू आणि नंतर बघू आईने काय पाठवले.
तर फ्रेंड्स, इकडं बघा, आमचे जेवण बिवणं झाले. आता आईने आणलेलं पार्सल <laughs> खोलतोय आम्ही.
आईने आणलेलं पार्सल दाखव.
आईने पाठवलेलं पार्सल. ते भाऊ पार्सल घेऊन आला आपला डिलिव्हरी बॉय. दाखव.
बघू शकता आईने पाठवले कुरडया, पापड, तांदळाचे पापड.
अरे वा, कुरड्या पापड, दोन व्हरायटीचे पापड आणि कुरडी.
थोडंसं लांबून दाखव. हां, आईने पाठवलं बघा कुरडया पापड, उडदाचे पापड, तांदळाचे पापड आणि कुरडया आणि वडा, वडा पाठवलाय. <laughs> आणि आईने सांगितलं होतं आदर्शला काहीतरी खायला घेऊन जा म्हणून, तर त्यांनी आणले केळी.
केळी दाखव ना किती मोठे आणले.
केळी बघा किती मोठे मोठे आणले आदर्शने,
भाऊ तो हुशार आला का?
<laughs> खूप मोठे मोठे केळी आहेत.
ताट नाही का तिच्यासाठी?
आल्याबरोबर खाल्ले आम्ही दोन तीन.
मला दे ना. ती तुटली पाय पलीकडची.
तुला खायची का? थांब थांब थांब, आपण आहे ना दुसरं काहीतरी खा करूया.
हा, दुसरं काहीतरी खाणार.
<laughs> आता हे साईडला ठेवू, आपला एक व्हिडिओ शूट करायचा राहिलेला आहे, तो करू.
हा, तो व्हिडिओ शूट करू मग खाऊ. हम्म. चला आता.
तर बघा रामफळ फोडलंय आम्ही, आणि रामफळ फोडताना मी असं एक व्लॉगमध्ये नाही दाखवलं कारण की आम्ही त्याचा शॉर्ट व्हिडिओ केलेला आहे. खूपच छान निघलंय बघा रामफळ.
माहिती का? आणि छोटे मोठे तिथले वन्य प्राणी.
हे घ्या,
वा वा वा, काय छान वास येतो याचा मला, आणि किती छान लागत हे. हम्म
हम्म.
भाऊ दिलं का?
दे दे ना, धर बाऊला, तुला पण देते.
कोणाला आहे भाऊला? माझं आहे.
इसको
हो,
बिया ताटातच ठेवा एक कोपऱ्यात बरं का. आपल्याला झाडं लावायची त्या बापनामध्ये.
टू क्रीमी, लय क्रीमी असं नाही.
सीताफळपेक्षा जास्त गरदार असते रामफळ.
मी रामफळ पहिल्यांदाच खाऊन आलो.
हो,
मी तिकडे खाल्लं नाही कधी.
तर हे रामफळ आहे ना झाडाचे तोडून आणलेले आहेत, यांच्या मित्राच्या घरी गेले होते संघर्ष आणि हे, तर तेव्हा रामफळ आणि काही आंबे तोडून आणले होते, त्यांच्या घरी झाड आहे.
किती उंच चढलो होतो मी झाडावरती.
खूप दिसत पण नव्हतं मला, इतकं उंच गेला होता त्या फांद्यांमधून.
हां, पण यांनी इतके झाडाला फळं होते तरी पण शूटिंग नाही केली, त्यांना
इतक्या तुम्हाला होतं.
ते बोलण्याच्या लक्षातच नाही राहिले मित्रासोबत बोलताना.
लक्षात नाही राहिलं शूटिंग करायला. तर म्हटलं इतके छान फळं, मला पण त्यांनी त्या दिवशी सरप्राईज दिलं, मला सांगितलं नव्हतं म्हणजे काय असं फळं वगैरे आणणारच, डायरेक्ट तोडून आणले. त्या दिवशी संघर्ष इतका खुश झाला, म्हणे मम्मी तुझ्यासाठी सरप्राईज आहे. तर कैऱ्या आणि रामफळ आणले, तीन रामफळ तीन रामफळ होते मोठे मोठे ना,
खूप छान.
हम्म.
अजून पण वरती पण खूप मोठे होते.
तीन होते, तर दोन आम्ही खाल्ले आणि एक म्हटलं आता आदर्श येईल तेव्हा तोडू, कारण की खूप मोठं होतं ते आणि पिकलेलं पण नव्हतं, त्यामुळे थोडंसं ठेवलं. आता खूप छान पिकलंय आणि बघा मुलं खात आहेत.
मैं यहाँ हूँ यहाँ हूँ यहाँ हूँ.
कसं लागतंय रे? छान आहे.
सीताफळ आणि रामफळ सेम सेम लागते खायला.
एकदम क्रीमी, एकदम क्रीमी.
हम्म, काय म्हटले?
सीताफळ आणि रामफळ सेमच असतात खायला, सेम लागते.
का बरं माहिती का?
हम्म.
कारण दोघांना देवांचे नाव.
<laughs>
नाही.
हे प्रभू.
हरी हा.
तर आता आम्ही बसलो जेवण करायला रात्रीच्या दुपारी dinner
Dinner dinner dinner dinner
dinner winner अंडा डिनर.
डिनरसाठी. आणि दुपारी रामफळ वगैरे खाल्लं.
जेवायसाठी.
त्याच्यानंतर आमच्या चालू होत्या भरपूर गप्पा गोष्टी इकडे मुलांच्या, मामाच्या गावच्या.
दुपारी इतक्या गप्पा मारल्या की व्हिडिओ शूटिंग आणि ब्लॉग कंटिन्यू करायचं विसरून गेलो.
विसरून गेलो आम्ही. ब्लॉग कंटिन्यू केलाच नाही नंतर, कारण की जेवण केल्यानंतर खूप गप्पा गोष्टी झाल्या.
बातो बातो मीच मग्न झालो आम्ही.
हां, मुलांचं.
भूक लगी है खाना दो, भूक लगी है का.
<laughs> तर चला आता जेवण करायला मी काय बनवलं आज जेवायला डिनरमध्ये सांगते. तर बघा, आजच्या डिनरमध्ये आहे अंड्याची भाजी आणि भात पोळी, सिंपल जेवण, संघर्षच्या आवडीचं जेवण.
यस, दरवेळेस माझ्या आवडतं.
मग
मी तर मला तर असं पसंत नापसंत काहीच नसतं
हां हां, मला वाटलं नापसंत होतं.
काही नसतंय असं. नाही नाही, पसंत नापसंत काही नसतंय.
खाण्यापिण्याच्या गोष्टीत.
हम्म. पप्पांचं.
पप्पा सर सर्व आवडतं.
एकदम भारी.
हम्म.
माहिती आहे का, मीठ जास्त खाल्ल्याने हाडं ठिसूळ होतात असं म्हणतात जुने लोक, का नाही?
हम्म.
हम्म.
मीठ कमीच खाल्लं पाहिजे, लक्षात ठेवा. माझी बात तुमच्यापर्यंत पोहोचू राहिली.
अंडे खाल्ले, उन्हाळ्याचे अंडे पण थोडे कमीच खाल्ले पाहिजे.
आणि तुम्ही ऐकू राहिले.
<laughs>
मम्मी, एकदा सेल्फीचा कॅमेरा पुसते का?
गरम असता.
हा?
सेल्फीचा कॅमेरा पुसते का?
तर सगळेजण दिसतंय का? हां, ठीक आहे
हो,
हम्म, हे.
ठीक आहे. हां,
सगळ्याजण दिसतंय म्हणलं, सगळ्या माणसं हो असं करायचं.
तर चला आता आम्ही करतो जेवण. जेवण झाल्यानंतर आम्ही जाणार आहोत टेरिसवर. पण टेरिसवर शूटिंग करायची, हां शूटिंग करायची म्हटलं तर बरोबर दिसत नाही अंधारामध्ये, त्यामुळे आजचा ब्लॉग इथेच थांबूया.
अंधारात काय शूटिंग येत नाही.
ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. तोपर्यंत बाय bye.
Bye bye.
Bye bye.